नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बुलेट चोरी करणारा अट्टल सराईत गुन्हेगार व चोरीच्या बुलेट खरेदी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार असे दोन आरोपी जेरबंद करून नाशिक शहरातील बुलेट चोरीचे सहा गुन्हे उघडकीस गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 28 मे 2025 रोजी पाथर्डी शिवार येथून बुलेट गाडी चोरी झाली. याबाबत गुन्हा दाखल झाला होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून एकलहरा रोड, नाशिक येथे आरोपीस ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अभय सुरेश खर्डे, वय वर्ष 23, राहणार झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. त्याच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीची बुलेट मोटरसायकल क्रमांक MH 15 GY 6935 व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून व हजर केलेल्या बुलेट मोटरसायकलवरून नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे व इंदिरानगर पोलीस ठाणेकडील दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आले असून सदर गुन्ह्यामध्ये 6 लाख रुपये किमतीचा सहा बुलेट व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 6,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. आरोपी अभय सुरेश खर्डे, राहणार झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर व चोरीच्या बुलेट खरेदी करणारा अनिकेत शिरीष पठारे, वर्ष 25, राहणार दापोडी, जिल्हा पुणे अशांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.